An exclusive collection of diamond jewelry by PNG.
Congress नेते सुनील केदार यांच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करण्याच्या वक्तव्यावर आज शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं राज्यव्यापी आंदोलन करण्यात आलंय. कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महिला आघाडीच्या वतीने तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी काँग्रेस व सुनील केदार यांच्या विरोधात महिला आघाडीच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
भवानी, जय शिवाजी.
यावेळी महिला आघाडीच्या अमरजा पाटील आणि सिद्धी राणेकर म्हणाल्या.
मी सिद्धी गणेश राणेकर, कोल्हापूर उत्तर शहर प्रमुख, शिवसेना शिंदे गट, बहीण लाडकी योजनेचे अध्यक्ष. आज आपण इथं आंदोलन करण्याचं कारण म्हणजे सुनील केदारनी जो बहीण लाडकी योजनेवरती योजना बंद पडायचा जो निर्णय घ्यायला लागलेत, हा निर्णय आम्ही सर्व बहिणी घेऊन देऊ शकत नाही. कारण की ह्या बहिणींच्या चेहऱ्यावरचा जो आता आनंद आहे तो त्यांना बघवत नाही. त्यांच्या पोटामध्ये गोळे उठलेत, त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे, त्यामुळं त्यांचं हे नाटक चालू आहे. पण महायुती सरकारने कोणताही भेदभाव न ठेवता सर्व बहिणींना हा लाभ दिलेला आहे.
मी सौ अमरजा अवधूत पाटील, महिला शहर प्रमुख, दक्षिण विधानसभा मतदारसंघ. काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे की काँग्रेस सत्तेत आल्यानंतर लाडकी बहीण योजना ही योजना आम्ही बंद करू, तर मला काँग्रेसवाल्यांना फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये CM साहेबांनी लाडक्या बहिणींच्यासाठी फक्त एक 1500 रुपयाची बहिणींना ओवाळणी म्हणून त्यांनी ही योजना सुरू केली होती, जी कुठेही बंद पडलेली नाही किंवा कुणाला पैसे मिळालेले नाहीत, असं काहीही झालेलं नाही. ही योजना व्यवस्थित सुरू असताना जर काँग्रेसला जर प्रॉब्लेम येत असेल की तुम्ही मतं विकत घेता, हे जे काँग्रेसवाल्यांचं मत आहे, तर मला तुमच्या माध्यमातून काँग्रेसला एक विचारायचं आहे की महाराष्ट्र सोडून इतर ठिकाणी ज्या इलेक्शन आता होणार आहेत त्या ठिकाणी काँग्रेसनं जाहीरनाम्यात असं म्हटलेलं आहे की आम्ही महिलांना 6000 रुपये देऊ, मग तुम्ही काय करायला लागलाय कर्नाटका इलेक्शनमध्ये की खटाखट खटाखट खटाखट, तर ते काय होतं ह्याचं उत्तर त्यांनी मला द्यावं.
यावेळी मंगल साळोखे, पूजा भोर, प्रीती अतिंग्रे, मंगल कुलकर्णी, पूजा शिंदे, सुनीता भोपळे, पूजा पाटील यांच्यासह महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.